नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला एक स्तोत्राची माहिती सांगणार आहे. याआधीही मी स्तोत्रांची माहिती सांगितली होती. आज तुम्हाला सांगणार आहे संकटनाशक गणेश स्तोत्र. आता नावावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की गणेश स्तोत्र म्हणजे हे गणपतीचं स्तोत्र आहे. मग हे स्तोत्र कुणी रचलं, त्याचे नियम काय, कुणी म्हणायचं, हे सगळं मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता संकटनाशक गणेश स्तोत्र हे कुणी रचलं, तर हे स्तोत्र नारद मुनींनी रचलं. आता का रचलं, तर देवी देवतांना एकदा मोठं संकट आलं होतं आणि त्या संकटातून बाहेर कसं पडायचं हे कुणालाही कळत नव्हतं. आणि मग महादेवांच्या सांगण्यावरून नारद मुनींनी हे गणेश स्तोत्र जे आहे ते त्यांनी रचलं आणि ते पठणही केलं. जेव्हा त्यांनी ते पठण केलं त्याच्यानंतर देवी देवतांची संकटामधनं सुटका झाली. त्याच्यामुळे असं हे संकटनाशक गणेश स्तोत्र आहे. तर हे जेव्हा स्तोत्र आपण बघतो तर नारद पुराण किंवा गणेश पुराणामध्ये याचा उल्लेख आपल्याला मिळतो. अशीही मान्यता आहे की जेव्हा खूप मोठं संकट असेल आणि कुठं मार्गच दिसत नसेल तर हे स्तोत्र तुम्ही म्हणू शकता. आता हे स्तोत्र म्हणजे काय, तर ह्या स्तोत्रामध्ये भगवान गणेशाचे 12 नावं आहेत. तर ही 12 नावं म्हणजे काय, तर त्यांची शक्ती आणि त्याचं वेगवेगळी रूपं गणेशाची, त्याचं प्रतीक म्हणजे हे स्तोत्र आहे. मग हे स्तोत्र अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत कुणीही म्हणू शकतं. जसं की विद्यार्थी, व्यापारी, नोकरी किंवा एखादी गृहिणी जी आपल्या घरासाठी सुखशांती समृद्धी पाहिजे असं जिला वाटतं, तर असं कुणीही हे स्तोत्र म्हणू शकतात. मग हे कधी म्हणायचं आहे, जेव्हा संकष्टी चतुर्थी असते, विनायकी असते, अंगारकी चतुर्थी असते किंवा बुधवार, तर ह्या दिवसांमध्ये जर तुम्ही हे म्हटलं तर त्याचं जे फल आहे ते अधिक प्रमाणात लवकर तुम्हाला प्राप्त होतं असं म्हटलं जातं. पण जर तुम्हाला अनुष्ठान म्हणून जर करायचं असेल किंवा एखादं संकट आहे आणि ते जातच नाही आहे तर तुम्ही हे संकल्प सोडून चालू करू शकता. मग हा संकल्प सोडताना तुम्ही कधीही चालू करू शकता. समजा आता चतुर्थीला चालू केलं तुम्ही तर नेहमीप्रमाणे शुचिर्भूत व्हायचं सकाळी, त्याच्यानंतर आपल्या देवघरासमोर बसायचं आहे, संकल्प सोडायचा आहे गणपती बाप्पाला की मी हे स्तोत्र ह्या ह्या कारणासाठी म्हणत आहे. आणि त्याच्यानंतर मात्र एक तुम्हाला दक्षता घ्यायची आहे, ती म्हणजे हे स्तोत्र जर खूप मोठं संकट असेल तर हे स्तोत्र म्हणताना तुम्हाला 12 वेळा ते म्हणायचं आहे. अगदी कंपल्सरी 12 वेळाच म्हणायचं आहे. ते सुद्धा एकाच जागी बसून एकाच आसनावर तुम्हाला बसायचं आहे. तिथं बसून न थांबता 12 वेळा हे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि जर संकट जास्त असेल तीव्रता तर तुम्ही ते सकाळ, दुपार, संध्याकाळ असं म्हणू शकता. समजा तुम्हाला दुपारी नाही म्हणता आलं, कामानिमित्ताने तुम्ही बाहेर जात असाल तर सकाळी आणि संध्याकाळी एवढंही तुम्ही म्हणू शकता. त्यामुळे हे स्तोत्र म्हणताना एवढं नक्की लक्षात ठेवा की तुम्हाला हे एका बैठकीमध्ये 12 वेळा म्हणायचं आहे. तर थोडक्यात हे स्तोत्र म्हणजे काय, तर अडचणींमध्ये मार्गदर्शन करणारा आणि मनाला स्थैर्य देणारा असा आहे. त्यामुळे गृहिणींनी किंवा पुरुषांनीसुद्धा आपल्या घरासाठी आणि स्वतःसाठी हे रोज अगदी आंघोळ केल्यानंतर एकदा म्हटलं तरी चालू शकतं. तर असं हे संकटनाशक गणेश स्तोत्र आहे. तुम्हीसुद्धा हे म्हणायला चालू करा. तुम्हाला काय त्याचा अनुभव येतो तेही सांगा. चला तर मग परत भेटू एक अशा स्तोत्राची माहिती तुम्हाला मी पुढच्या सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. आणि हो, या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आधीचे सुद्धा माझे व्हिडिओ जे आहेत ते सुद्धा बघा, म्हणजे तुम्हाला बरीच माहिती त्यातनं कळेल. परत भेटू, तोपर्यंत स्वामी ओम.